शिवसेना ही फक्त राजकारण करणारी नाही, तर जनतेच्या प्रश्नांवर उत्तर देणारी संघटना आहे. गेल्या 3 वर्षांपासून प्रभाग क्रमांक 15मध्ये युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र युवती निरीक्षक ॲडव्होकेट योगिता ठाकरे या द्वारका काठेगल्ली परिसरात काम करत असून शासकीय योजना, त्याचबरोबर वेळप्रसंगी नागरिकांच्या समस्या आणि सुखदुःखात धावून कुटुंबातील सदस्य म्हणून काम करत आहेत. प्रभागातील जनतेशी थेट संवाद व्हावा यासाठी योगिता ठाकरे यांनी काठेगल्ली या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय उभारलं आहे. या जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ शनिवारी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि फटाक्यांच्या आतषबाजीत मंत्री दादा भुसे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी महिलांनी औक्षण करून दादा भुसे यांचं स्वागत केलं. मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते यावेळी कार्यालयातील कपडा हटवून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी दादा भुसे यांनी कार्यालयाची पाहणी करत ठाकरे यांच्या कामाची माहिती जाणून घेतली. प्रभागातील जनतेच्या समस्या समजण्यासाठी ठाकरे यांनी खास ॲप तयार केलंय. या ॲपचं लोकार्पण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला देखील पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी संध्या ठाकरे यांच्या वतीनं मंत्री दादा भुसे यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि गणपतीची मूर्ती भेट देत सत्कार करण्यात आला. गेल्या 3 वर्षांपासून प्रभाग क्रमांक 15मध्ये मोठं काम उभं केलं असून येणाऱ्या काळातील मोठं काम उभं करायचं असल्यानं वडीलकीच्या नात्याने डोक्यावर हात असू द्या, असं आवाहन योगिता ठाकरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून केलं.
राजू अण्णा, विजू अप्पा, योगेश भाऊ, मयूरजी, अमोल सूर्यवंशी, स्वाती, गणेश दादा, म्हणजे सगळ्यांचं इथं मनपूर्वक मी पहिले स्वागत करते. माझा राजकीय प्रवास आपल्या पक्षातून चालू झाला. दादा, 3 वर्षापासून मी काम करते. बऱ्याच अडचणी येतात, पण मला स्थानिक लेवलला कधी असं वाटलं नाही की मला कुठली अडचण आली. अजय दादा असू द्या, अण्णा असू द्या, गणेश भाऊ असू द्या किंवा सुवर्णाताई, कोणी असेल, त्यांना जर कधीही फोन केला तर ते लगेच फोन करून आपल्याला सगळ्या बाबतीत माहिती देतील. म्हणजे मी नवीन असूनही मला सगळ्या गोष्टी त्यांनी एक्सेप्ट केलं आणि लोकांचं प्रेम उगाच मिळत नाही दादा. मी प्रभागात काम करायला सुरुवात केली तेव्हा मला पण स्वतःला भीती वाटायची, लोक आपल्याला एक्सेप्ट करतील की नाही. पण जेव्हा आपण चांगल्या माध्यमातून काम करायला जातो आणि आपल्या मनातील भावना एकदम निष्पाप असते, तेव्हा बरोबर आपल्याला लोक मदत करतात. आपण आज हे ॲप, मी एक वकील असल्या कारणाने मला महिलांच्या भावना समजून येतात किंवा मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकते, म्हणून आपण आज हे ॲप, म्हणजे काल आम्ही विचार केला आणि ते आज आपण लॉन्च केलं. त्या माध्यमातून आपण महिलांसाठी काम करतोय. हे कार्यालय म्हणजे कार्यालय न समजता लोकांची सेवा मला करता यावी. मी एका मेडिकल फील्डमधून पण आहे दादा. मी UPSC पण ॲस्पिरंट केलेलं आहे. तर इथे आपण बरेच मार्गदर्शन वगैरे, शिबिर या सगळ्या गोष्टी घेऊ शकतो इथे. मी पूर्ण प्रयत्न करेन, फक्त तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी असू द्या, एवढीच माझी इच्छा आहे.
आणि दादांना मी लहानपणापासून बघते. कदाचित दादांना आठवत नसेल, मी पहिले एक नर्स म्हणून जॉब करत असताना दादांचा माझा संपर्क झालेला होता. तेव्हा स्वप्न होतं की मी कधीतरी दादांसमोर येऊन बोलेल. आज ती संधी मला मिळाली. आणि दादा, माझी एकच इच्छा आहे, मी तुमचं, आपल्या नाशिक जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करेल. फक्त तुम्ही मला तुमच्या डोक्यावर, माझा हात तुमच्या डोक्यावर आणि तुमचा हात माझ्या डोक्यावर राहू द्या. एका वडिलांप्रमाणे मला साथ द्या. बाकी मला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. योगिताताईंचं काम अतिशय उत्तम असून आम्ही सर्वजण आणि शिवसेना पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी यावेळेस व्यक्त केला.
शिवसेना कार्यालय आणि माननीय योगिताताई ठाकरेजींचं जनसंपर्क कार्यालय आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन संपन्न झालेलं आहे. ठाकरेताई, मी सर्व नाशिककरांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आपल्याला या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या पंचक्रोशीतनं जो कोण अडलेला नडलेला असेल, विद्यार्थ्यांच्या पासून महिला भगिनींच्या पासून कोणाचीही काही अडीअडचण असेल तर ती अडचण सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न होईल. या ठिकाणी त्याला न्याय देण्याचं काम संपन्न होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. मला वाटतं की गेल्या 3 वर्षांच्या पासून आपण शिवसेनेमध्ये अतिशय उत्कृष्ट कार्य यापूर्वीही संपन्न केलेलं आहे. अनेक महिला भगिनींचे प्रश्न सोडवण्याचं काम यापूर्वीच तुम्ही केलेलं आहे. अनेक लोकांना योजनांचा लाभ मिळवून देणं हेही कार्य तुम्ही गेल्या काही वर्षांच्या पासून यशस्वीरित्या संपन्न केलेलं आहे. आणि म्हणून या कार्यालयाच्या माध्यमातून शासनाच्या अनेक चांगल्या योजना असतात, त्या योजनांचाही लाभ मिळवून देण्याच्यासाठी निश्चितपणे कार्य संपन्न होईल. आज या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचंही अभिनंदन केलेलं आहे. ज्या विद्यार्थिनींनी चांगलं यश संपादन केलंय त्यांचंही आपण या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. आज थोडासा सकाळपासूनच उशीर झाला आणि 4 वाजेपर्यंत मला मालेगावला निघायचं होतं, परंतु प्रत्येक कार्यक्रमाला थोडासा उशीर होत गेला. पुढच्या टप्प्यामध्ये या भागातले काही महत्त्वाचे जे काही प्रश्न तुम्हाला स्थानिक पातळीवरच्या लोकांच्या सूचना येतील, 1-2 तास आम्ही सर्व पदाधिकारी इकडे बसू आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही पण त्या ठिकाणी करू, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आश्वस्त करतो.
पंचक्रोशीच्या सर्व रहिवाशांना मी विनंती आवाहन करेन. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची आपल्या सर्वांना शिकवण आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्यासोबतच अडल्या नडल्याला मदत करणं. मला वाटतं की कोणाचीही काही अडीअडचण असेल तर या कार्यालयामध्ये आपण घेऊन या. त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला न्याय देणं, तो प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाईल. त्यांच्या पातळीवरनं काही अडीअडचण आली तर ते वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या कानावर त्या ठिकाणी तो विषय नेऊन तो प्रश्न सोडवण्याचं काम करतील. आणि एक टीम म्हणून, एक तुमचा भाऊ या नात्याने आम्ही सर्वजण तुमच्यासोबत खंबीरपणे उभं राहू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि आपण काम करत राहायचं असतं. परमेश्वर, जनता जनार्दन आणि पक्षसुद्धा त्याची नोंद घेत असतो आणि त्या ठिकाणी जनता जनार्दन आशीर्वाद देत असतात, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. मोठ्या संख्येने सर्व ताई आलेले आहेत. ताई, आज थोडंसं धावपळ आहे, पुढच्या टप्प्यामध्ये निवांत तास 2 तास या ठिकाणी आपण बसू. शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते नाशिक जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, शिवसेना उपनेते विजय करंजकर, संपर्क प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, उपजिल्हाप्रमुख शिवाजीराजे भोर, जिल्हा संघटक योगेश म्हस्के, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सुवर्णा मटाले, महानगर प्रमुख ॲडव्होकेट अस्मिता देशमाने, युवती सेनेच्या स्वाती देशमुख, शिल्पा अहिरे, प्रगती ठाकरे यांच्यासह दिगंबर मोगरे, रोशन शिंदे, अमोल सूर्यवंशी, युवराज मोरे, दिगंबर नाडे, आनंद फरताळे, लकी ढोकणे, मयूर मगर, शिवा तेलंग, पूजा तेलंग, आकाश कोकाटे, भूपेश वाघ, शुभम भागवत यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी परिसरातील नागरिक, विशेषतः महिलांची संख्या कार्यक्रमाला लक्षणीय होती आणि कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी गर्दी केल्याचं यावेळेस पाहायला मिळालं. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.